हम्म, काय काय आणायचं आहे सगळं सांगून दे, एका याच्यात घेऊन येतो मग. मग अं, काही कमी नाही पडलं पाहिजे.
हो तर हे पहा आंबे तर फिक्स आहे, आंबे अन हो गड्या काय अजून काही तर नाही गड्या. आंबे बाकी होळीले तर आणलंच ना सगळं, सगळं तर आहे. आता काय आणायचं? अहो हो आठवलं, हे पहा आता उद्या मनीषा जाते, एवढे दिवस राहिली तर एक साडी आणि त्रिशासाठी एक मस्त गरमीचे दोनच फरक घेऊन घ्यायचा, दोन चार पुरण दिले गरमीचे फराक फराक ते असे भेटते का नाही लहान लहान हातबायाचे, तसे तीन चार फराक घेऊन ये जा.
बरं फराक तर ठीक आहे घेऊन येईन, पण साडी मला नाही समजणार बा कशी आता मनीषाले कशी आवडते कशी नाही, पोरी पारीचं आता मला काय समजन कशी घेऊ न कशी नाही. तू चाल मग संग असं असन तर घेऊन घेऊ, जे घेवायचं आहे ते घेऊन घेऊ, चाल संग.
नाही नाही असं कसं काही बोलता तुम्ही तर जवाई घरी आणि मी तुमच्या संग बाजारात येऊ काय? काय म्हणून जवाई बापा मला बसून ठेवलं आणि हे दोघं नवरा बायको बाजारात गेले सासू सासरे, बरं नाही दिसन. तर तुम्ही असं करजा, मी कलर गिलर सांगून देतो मी आणि तशानुसार घेऊन ये जा. आता तुम्हाला तर माहीतच आता मनीषा कशा साड्या घालते कशा घालते पाहिलंच ना तुम्ही कशा साड्या घालते ते, तशातूनच घेऊन ये जा.
अं, बरं बरं पाहतो मी दुकानदारालाच विचारतो, तो बरोबर देते. अं, बरं एक साडी जवायसाठी आणायला लागेल काय एखादा ड्रेस?
जवळसाठी तर चालन म्हणा, पण घेऊन ये जा, असं दिलं तर काही वाया नाही जात, पापात नाही जात, घेऊन ये जा. जवळसाठी एक शर्ट पॅन्ट पीस ते घालतेत का नाही कोट, कोटाचा पॅन्ट, कोटाचा म्हणजे ते तसाच कपडा कोट शिव शिवता आला पाहिजे ते तसाच कपडा घेऊन घ्यायचा, चालून जाईल.
बरं होय मग लग अन किराण्यात बाकी काही नाही लागत ना? तूप घे, तूप आहे?
हो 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 तूप तर आहे म्हणा, तूप तूप नाही लागत. अजून हो ते हिरवी मिरची घेऊन ये जा बा, हिरवी मिरची आणि हिरवा सांबार ते घेऊन ये जा. आणि बस अजून काय, हो काही नाही घेऊन ये जा तेवढं.
बरं ठीक आहे चाल मग घेऊन येतो मी. तू काय पुरणाचं बनवतो काय? पुरणाचं बनवशील तर मग अं, जायफळ घे लागन.
पुरणाचं बनवू काय? मी म्हटलं मांडे बनवतो, रान्या रोट्या.
रन्या रोट्या बनवतो काय? अं, बनव तुझ्या मतानं कर, काय जे तुझ्या मतानं जे वाटन ते कर.
हो मी मनीषाला म्हणतो मी जवायला काय आवडते तसं मग बनवून मी. हो
म्हणजे काहून काय झालं वाचून राहिला काहून काय गटर मोटर मध्ये पडली होती काय बुवा? काय भंगिंग पेली काय?
मी कायले गटरात पडू आणि मी कायले भंग पिऊ? नाडात वास येते तुमच्या नाकाले आजकाल तर.
नाही शेणासारखा वास येऊन राहिला, शेण खाल्ली काय?
माणसाले लाज नाही बापा, कल्लीचे बाबा काय बोलता हो तुम्ही? शेण खाई दिसून राहिले मी तुम्हाला, शेण खाईन का मी काही तरी?
वास कसा येऊन राहिला मग?
या वय ना कुत्र्या वानाच्या चार पाच जणी मले शेणात टाकलं त्यानं, मले शेणाच्या पाण्यात टाकलं होतं त्यानं, सारं तोंडात ना घेण्यात शेण गेलं माया.
<laughs> काऊन काऊन म्हणणे काऊन तुला शेणाच्या पाण्यात टाकलं? कोण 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 पाच जणी होय?
काढा काढा अजून दात काढा काढा अजून दात. बायकोची तुम्हाला काही लाजणीच नाही.
काय लाज नाही ठेवू, तूनच केली असं काही खुरापत म्हणून त्यानं टाकलं तुला शेणाच्या पाण्यात. सांग काऊन टाकलं? हं?
अ कलर कलर होली होली धुल्लीवंदन खेळायला आल्या होत्या त्या मला, धुलीवंदन खेळल्या त्या मासंग शेणाच्या पाण्यात टाकून. काहीतरी पोट्टम पोट्ट्यावानी आले का बायका असून बी काही फायदा नाही. एवढ्या मोठ्या मोठ्या सुना आल्या, नातिनी नातून आल्या ना तरी अशा करते.
हं, कोण होय त्या? कोण कोण होय
ते एक ते गोबीचं फूल शांताबाई आणि ते एक ते ते वय चष्मे ते इंदिरा फिंदिरा झगडी ते, आणि ते एक ते इमला हाडुकली आणि ते वय बायकट ते पार्वती.
असं असं होळी खेळल्या मग तुम्ही. हं, जाय बा पहिले अंग धुई बा, जाय वय पहिले अंग धुई, घाडावास येऊन राहिला कोणतं शेण टाकलं तो. <laughs>
हसा ना हसा ना तुम्ही, तुम्ही मस्त हसा मा हसा मा हसा पा तुम्ही बी. तुम्हाला बी काही नाही का मा बायकोला काऊन शेणात टाकलं तुम्ही असं बोलायला नाही जाणार. लागन तर म्या काही केलं तर मग जाण.
होळीची मजा होय. आम्ही काय झगडायला जाऊ काय त्याच्या संग? काऊन मा बायकोले होळ होळी खेळल्या मा बायको संग अन काऊन शेणाच्या पाण्यात टाकल्या? तुमची तुमची बाया बायाची गंमत, मला काय त्याच्यात धाडतो तू होयस तो. काय अंग धुई पहिले शेण खाई. <laughs> हा मुन्नी
हा तुम्हाला विचारतो एखाद दिवशी शेण घाडात हसा येऊन राहिला ना तुम्हाला, तुम्हाला विचारतो शेण.
हो जाय जाय अंग धुई, कुच्यापती करायला पाहिजे फालतू त्या तुले ना, मग नाही करतीन त्या बी तशाच.
हो तुमच्याच बायका होत्या, मी नाही होय फक्त तुमची बायको.
ने काही नको बोलू, जे तोंडात आलं ते बोलू नको काहीतरी. जाय अंग धुई.
कधी ना कधी तर मला भेटणच मोक्का बदला काढाचा. त्या विमलानं काढला ना बदला, मी तिला पाय धरून आपटलं तर तिनं मला शेणात टाकलं. मला इथं मोक्का भेटणच बदला काढायचा. मी साऱ्या संग बदलाच काढतो आता. मला मोक्का मोक्क्याची गरज आहे, फक्त मोक्का भेटला पाहिजे. आणि पाय कशी धुनकतो सारायची तर मला शेणाच्या पाण्यात टाकला.
हा भूक लागली वा आता, नाही पटून भूक लागली आता. होडी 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 अंगात आली बापा होडी. हा भूक लागून भूक लागेपर्यंत खेळलो बापा. ते मुन्नीच्या यानं जास्त टाइम लागला आपल्याला. हो ना, तिचा कार्यक्रम करता करता आपलाच भुकीचा कार्यक्रम झाला. आता चला आता जेवा खावा आणि करा आपापले काम. मजा आली पण ह्या वर्षीची होळी नाही व, मस्त मजा आली ह्या वर्षी. हो ह्या वर्षी खेळलो आपण बाया बाया, नाही तर बाया बाया तर खेळतच नाही आपण. नाही हो हो नाही नाही खेळलो मागच्या वर्षी कुठं खेळलो बाया बाया, नाही खेळलो. रामलाल भाऊ आले होते बा मा घरी, बेबीबाई होत्या तर बेबीबाईले मार रंगवलं होतं रामलाल भाऊन. <laughs> आणि बेबीबाईले रंगून झालं आणि मग मले आणि पहिल्या वर्षी बापा हे पिंकीचे बाबा पार्वतीच्या इच्छे बापा, मी साध्या मनानं गेली होती हिच्या घरी त्या गुदस्ता म्हणजे गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी मी साध्या मनानं गेली बाई हिच्या घरी पिंकीले गाठी देवाले. अमाय पिंकेच्या बाबा द्या जा धावाले लागले बाई कलर घेऊन मामांग. वहिनीले लावतो वहिनीले लावतो पाडून दिलं बाई दणकन पडून गेली होती बापा त्या वर्षी. गाडे पिंकीचे बाबा धावले होते मामांग. हो या वर्षी नाही दिसलं हो एकही माणूस कलर खेळताना. कुठं गायब झाले हो माणसं? हा गावातले माणसं कुठं गायब झाले? माईचे हे तर घरी नाही हाय, वावरात गेले ते, काय पालक मेथी लावलं त्याले पाणी देवाले गेले, सकाळीच गेले गोल्याचे बाबा. आणि माईच्या पिंकीच्या बाबाले बी सुट्टी नव्हती बा. रामलाल भाऊ गंगा रामलाल भाऊ नाही दिसले ना, ते सकाळीच गेले वावरात, नाश्ता पाणी केला आणि चाललो म्हणे झाडाईले आडे करायचे आहे म्हणे, दांड ओढायचे आहे म्हणे, तर ते चालले गेले सकाळीच. हा म्हणजे ह्या वर्षी माणसं कामोकामीच होते नाही, आपणच होतो रिकाम टेकडे बाया धुलीवंदन खेळाले नाही. माया बी मोडून होतं बा, आता तुम्ही आल्या तर म्हणून मी तुम्ही मला लावल्या, मी जास्त लावतच नव्हते. गंगानं माझ्या डोक्यावर बोलून फोडलं ना फुग्गा, त्याच्यानं मला आली जीत. चला ठीक झालं, एक दिवस राहते खेळाचा, खेळून घ्यावा मग काम कामी लागा. अय आता एवढं खेळलो आपण तर मी काय म्हणतो, बोल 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 काय म्हणतो. आता मस्त भजे करावं काय बा मिळून ना, पाच जणी मिळून ना. हा पन्नास पन्नास रुपये सामानाचे किती लागते ते पैसे गोळा करून घेऊ आणि मस्त चुलीवरचे भजे बनवू, कांदा टाकून कांदा भजे, आलू भजे आणि खाऊ मस्त मिळून मिळून. हं? कसं जमन नाही का? तसा आता दिवस तर गेलाच समजा वाया, आता कोणत्या वावरात ना कोणतं काम करायला जा, तर हे करून घेऊ मस्त भजे तळून एकत्र. हो शांता जमते हो, हे गंगा म्हणते असं केलं तर मस्त. मग याच्यामध्ये पैशाचं कामच नाही, एक जण तेल आणा, एक जण बेसन आणा, एक जण कांदे आणा, एक जण तिखट मीठ मिरची आणा, झालं बनवून घेऊ ना खाऊन घेऊ मस्त मिळून मिळून. हो गड्या, संग मंग खाल्लं ना तर लय बरं वाटते. लय दिवसाचं तसं आपण संग मंग काही खाल्लो नाही. चला मग असंच करू, मस्त भजेच बनवू मस्त. अमाय कमला नाही व, तिचा जवाई आला ना बापा मंदातच, नाही तर ते राहत होती. हो तिचा जवाई जवाई बी धुलीवंदनलेच आला काय तिचा तर. तर सुट्ट्या भेटल्या, सुट्टी आहे म्हणून आला असं. हो चला मग आता पटकन टाइमपास नको करा, चला बनवून घेऊ. मग मनीषा जवाई पूर्णाचं खाते, गोडधोड खाते काय, आवडते का बस? खातात नाही तसं काही नाही त्यांचं खाण्यापिण्याचं, काही पण खातात ते, सर्वच आवडते त्यांना. नाही मग जास्त काय आवडते त्याले? नाही तर मांडे बनवू रसासंग का पूर्णाचं बनवू का पुऱ्याच बनवू? आई तुझ्या मताने, आई तुझ्या मनाने जे बनवायचं ते बनव, खातात ना ते, तसं काही नाही. आणि भात ना आणि कढी तर राहणारच ना. हो ते तर राहीनच म्हणा. आई त्या मतानं काय बनवू, मांडे बनवू, पूर्णाचं बनवू का पुऱ्या बनवू?
मा मतानं पाय बाई आता मांडे बनवाले बसशीन तर लय टाईम लागन आणि एकीच्या एकीचं काम नाही व्हायचे, दोघी जणी लागते आणि मनीषा तर कामी पडत नाही ना, मा मान नाही होत बा आता. तर असं कर ना तू पुरणाचं बनव कमला, पुरणाचं बनव आणि थोड्याशा पुऱ्या बनव आणि थोड्याशा दोन चार साध्या पोळ्या बनव, म्हणजे मग पुरणाचं खाईन तर पुरणाचं खाईन, नाही तर मग पुऱ्या खाईन, नाही तर मग साध्या पोळ्या खाईन.
असं बनवून घे थोडं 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 थोडं.
हो गाई असं कर असं कर, आजी म्हणते असं कर, बरोबर आहे. आणि भजे? हो ते भजे तर बनवूच म्हणा. चल मग ठेवून देतो भात गीत. जवाई कुठं आराम करून राहिले काय? हं? हो आई आराम करत आहे ते. पूर्ण रंगवलं होतं ना त्यांना, तर पूर्ण आंघोळच केली त्यांनी, टावेल लपेटून आराम करून राहिले. आणि त्यांचे कपडे जे होते रंगानं भरले होते, मी धुवून वाळू टाकून दिले. बरं केली बरं केली, धुवून वाळू टाकून दिले, लेकराईनं रंगवलं होतं. बरं करू दे ते आराम. आई तू कर ना जराशी आराम, लेट ना जराशी, काय बसली बसलीच राहते बाई ते, मान गिन लागन ते पाठीक पाठ गीत कमर गिमर लागन तुई वाली.
लेटलीच तर होती आता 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 उठून बसली.
बरं चल मग मी बी. आणि त्रिशा त्रिशा झोपली का? हो आई ती पण झोपली, बापले की दोघे पण झोपले. झोपू दे झोपू दे त्याइले. चल आता मी मी करतो भात गीत मानून घेतो भजे गिजे, तोपर्यंत मग ते बाबा येतात मग रस. हो चल नाही मी पण मदत करते. नाही आता नको करू, आता तुझ्या सासूच्या घरी गेली तिथं गेली म्हणजे तुला कामच आहे करणं. आता राहू दे इथं आजच्या दिवस, आता मी करतो सर्व. हा हो ना मी? हो कर आई कर मग तू. हा तुम्ही काहून मग बिमला ताई दूर बसले, दूर झाले काय?
नाही हो शांताबाई, आता कचरा फेकून आली बसली बापा इथेच आज, दूरगीर नाही झाली बापा.
हे मस्त करून ठेवलं विमला, मस्त चार भीती टाकून घेतल्या आणि मोकळे मोकळं. गरमीचं मस्त लागत असं नाही तर स्वयंपाक करायला नाही, एक लाईट लावून घ्यावा रातचा, गरमी नाही होत.
हो गरमीचा इथंच करतो मी स्वयंपाक, लागन तर पावसाळ्यात हिवाळ्यात लागन तर अंदर करून, पण गरमीत इथंच करतो मी.
मस्त आहे ना, ये जवळ ये ना, जवळ बस ना बापा, काहून दूर बसली हो बापा.
अट बापा दूर बसले दूर बसले, घ्या आली जवळ आली बापा.
अहो आपले नवरे मस्त गेले वावरात काम कराले, आणि आपण इकडे गावात मस्त होळी खेळून राहिलो, मस्त भजे तळून खाऊन राहिलो. हा आणि जर का त्याइले माहित झालं ना तर काय म्हणतीन होते आमाय. हो एक वेळा म्हणे बापा गोल्याचे बाबा का तुम्ही बाया बायाच करता काय म्हणे पार्टी, आमचा नाही काय म्हणे हक्क, असे तसे म्हणे. आता माहित गीत झालं तर अजून म्हणून बापा मस्त केले म्हणून तुम्ही पार्ट्या म्हणून असे तसे बोलतील. माहीतच नको होऊ द्या ना त्याइले. आता काढा पोट पोट पकलं असं नव्हते घाना काढ ना, तिथंच घोलून राहिली चमच्यात. अगं काढा आणि पट पट खाऊन घ्या आणि बस आपापल्या घरी जा, कायला माहित होते.
तोपर्यंत येऊन गेले घरी तर हा मग नाही माहित होईन कुठं गेले कुठं गेले.
आता नवीन नवीन आहे का हो तुम्ही? हा कालच लग्न झालं, आजच लग्न करून आल्या तर ढूंढतीन ते कुठं गेली नवरी कुठं गेली नवरी करून. <laughs> आता येतीन घरी ना, जेवतीन ना, बसतीन चुपचाप, सांगून देतो काही बी, इथं गेलतीन तिथं गेलती, काय बायका होय हो तुम्ही. नव्या नवच्या नवरीवाणी करून राहिले बापा, कल्ला करीन नवरा आणि येईन नवरा, एवढा धाक बापा नवऱ्याचा. तुले काय माहित बापा इंदिरा, आता तुया नवरा हाय बापा तर मुठीत, तू जोऱ्याने दणकावली तर चुपचाप बसते. आमच्या आहे का बापा तसे, आमच्यावर डरकार नाही टाकते ना, मग आम्ही बोलू नाही शकत बापा, बोलू नाही शकत, तोंड नाही काढता येत बापा एवढंही मा नाही बाबा. अ, टाकल्या वानाचे वा चुपचाप बसा ना. <laughs> असे म्हणले जा बापा करतो मतानं जे करायचं आहे ते. <laughs> बस बसले चुपचाप, असे माहिती आहे बा, साधू साधू आहे माहिती.
सगळेच माणसं एकसारखे राहत नाही ना इंदिरा, कोणी कसं कोणी कसं, ते तसे आहे. आमचे नाही बापा, माईचे बी तसेच आहे बापा. आ जरासं बोललं का चुप बस म्हणते, तुले काय समजते, असेच म्हणतेत बापा. तर एवढं मला समजते, पुरं घर मी चालवतो, काय पेराचं काय नाही सगळं मी मा हातात राहते, तरी मला चुपचाप ठेवते आणि मला राहावा बी लागते चुपचाप, आणि राहतो बी मी चुपचाप. हो काम पडल्याले राहावाही लागते म्हणा चुपचाप, एकदम आपले प्लेसेस नाही करा लागत. मी कधी कधी राहून जातो म्हणा चुपचाप, तसं काही नाही.
मी तर हमेशा चुपचाप राहतो बापा, माया तर चालतच नाही मा घरामध्ये, कोणीच नाही चालून घेत.
एवढंही गरीब राहणं बरोबर नाही आहे इमला, थोडंसं हुशार बी राहावं लागते आणि थोडीशी डेअरिंग बी टाका लागते, तेव्हा तर चालते, नाही तर आपल्याला तर लुलू पुचू समजून साईडनं धकावतेत. हो आपल्या घरचे काय आणि बाहेरचे काय, लुलुपुचू राहिलं तर आपल्याला साईडनंच टाकतेत, फायदा उचलतेत आपला. म्हणून लुलुपुचू कोणी नाही राहावा, लुलुपुचू राहूच नाही. जिथं बोलायची गरज पडली तिथं बोला आणि जिथं ऐकायची गरज पडली तिथं ऐका, एकामेकाचं ऐकून घ्या, तेव्हा तर घर चालते. नाही तर कुठं कुठं बापा नवरा म्हणते इकडे चाल आणि बायको म्हणते तिकडे चाल, मग कसं काय घर चालन? दोन तुकडेच होते ना मग त्या घराचे, इकडे तिकडे वळलं तर जोडून ठेवलं एका रस्त्याने चाललं तर घर बांधलं राहते. हा काय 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 गोष्टी लावून ठेवल्या हो तुम्ही, नवरे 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 ठेवा ना साईड ना आता ते भजे पहा पहिले. हा गोष्टीहून गोष्ट निघते, लंबी चालते यात्रा मग आपली. काढणं गंगा आता ते पकले असन ना. हो पकले आता काढतोच. विमला ताई आणा ना एक कटोर, काढाले भजे.
माय हो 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 आणतो.
दे ना मनीषा जवायले, पुरणाची पोळी दे ना जवायले, भाजी दे. हो हो गाई देते देते.
नाही नाही मनीषा मामीजी काहीच नाही, आता काहीच नको देऊ, एवढं खल्लास करू दे पहिले, मगच पाहिन.
बाबा तुम्ही देऊ का पुरणाची पोळी भाजी?
नाही नाही बेटा सध्याच नाही, मी मागतो मग लागलं का मागतो, एवढं तर खाऊ दे बुवा पहिले. पोटभर जेवजा मामाजी, उपाशी नको राजा. अरे नाही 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 जवळ बुवा, मी कायले उपाशी राहू बा, जेवतो ना पोटभर, तुम्ही जेवा पोटभर घ्या, घ्या पुरणाची पोळी घ्या, भाजी घ्या. मा मा टेन्शन नाही, मी तर जेवतो, आपण शरमत नाही, आपण जेवायला शरमत नाही, आपण जेवतो पोटभर जेवतो, कुठेही गेलं का तसंच पाहिजे. अजय की नाही आला का होळीले? आला होता, होळीच्या पहिले आला होता, पेपर आहे म्हणे, एक्झाम चालू आहे म्हणे, तो गेला, तो कामानिमित्तच आला होता. कोणत्या काय कामानिमित्त आला होता? आणि होळी पेपर आहे का? बरं. पोरगी पोरगी पाहायला गेलो होतो, पता होता, पता आलता, तर म्हटलं पाहून येऊन जा, पटलं तर करावं. मग काय झालं, पटलं नाही का?
काय बा जवाई बुवा, काय ते पोरगी होती, काय इंग्लिश बोले आणि शर्त शर्त होते बापा तिच्या, मी घरचे कामं नाही करन, मले जे घालायचं इच्छा होईन ते मी घालन, जसं मी करन तसं करू दिलं पाहिजे, अशा तर अटीच सांगितल्या बापा तिनं. मग काय अशी पोरगी करावं काय? तिले पाहुणे आहे का काही काही नाही समजलं. हा फळ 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 बोले इंग्रजी. मग आम्ही म्हणून दिलं बा, सांगू म्हटलं. घ्या ना जेवण, जेवण करा बाबा, जेवण.
हो हो हो.
हम्म, मस्त झाले हो भज्या. का का टेस्ट आला हो भज्याला, तरी तर जास्त काही नाही टाकलं. हो ना, तरी तर थोडेसे दोन तीन याच्यातच बनवला, एवढे टेस्टी बनले. माल माल सामान टाकलं तर एवढे टेस्टी नाही बनत. खा ना हो, इंदिरा, काय पाहतो तू? खाता ना हो, खाऊनच तर राहिले, खा ना, मस्त मस्त झाले ना. हो ना, मस्त झाले भजे. जमलं आपलं, होळी तर मस्त झाली व आपली. हा धुलीवंदनही खेळलो मस्त, अजून भजे पार्टी बी होऊन गेली होळीतच, त्याच्यातल्या त्याच्यातच. नाही काही सोचलं नाही, विचार नाही केला, काही नाही, एकदम डायरेक्ट. हा मग करायचं असलं तर कायले विचार करा लागते, भात तर उठून उभं करतो आपण पाच मिनिटात. हो ना, भाताच भुका लागल्या भुका लागल्या केलं ना, भातच मस्त भजे बनवून मस्त खाऊ लागलो, मस्त बनले पण एकदम. आता जेवायची गरजच नाही, घरी जाऊन एकदम रातच्यानच जेवा लागन. नाही पण कमला पाहिजे होती हो, तिचा जवळ नाही आला असता तर ते बी राहिली असती. राहू दे ना हो पार्वती, नाही तर नाही, अजून काही एखाद्या वेळेस करूच अजून पार्टी. झालं काय एवढ्यानं? नाही करू ना करू ना, अजून एखाद्या वेळेस करूच कायची तरी पार्टी मस्त. <laughs> गाडा असा येऊन राहिला हो बापा मध्ये. <laughs> काय हो बापा, राव राव हे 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 करून राहिली घोडेवाने. मुन्नीचा मुन्नीचा गाडा असा येऊन राहिला हो मध्ये. राहू दे ना, ते शेण खायले जाऊ दे ना. हा आखरी खाल्लंच का नाही शेण? चुगल्या करत राहते, याच्या त्याच्या खात राहते, याच्या त्याच्या चुगल्या करत राहते, आखरी खाल्लंच का नाही मग शेण तिनं? हो गड्या, तिच्या तोंडा गिंडात गेलं शेण.
हो जाऊ दे बापा, गेलं तर केवढा ना आपटलं मले तिनं, ते नाही काय तिच्या तोंडात शेण गेलं, जाऊ दे ना गेलं तर.
हो जाऊ दे, गेलं तर तशी याच्या त्याच्या गोष्टी करत राहते, याचा चिवड त्याचा चिवड करत राहते ते. जाऊ दे गेलं तर चांगला सबक शिकवला तिले. पण ते हो पण ते बदला घेणंच हो या गोष्टीचा, ते काही ना काही नक्की करन ते आपल्या संग. आता काय करन हो, काय करू शकते ते? एकीमेकीले भक भडकवन एकीमेकीच्या विरोधात, दुसरं काय करन? पण आपण ऐकायचं नाही ना, तिच्या गोष्टी ऐकायच्याच नाही. एकाच्या दोन मसाले लावूनच सांगते ते, काय कोणतीही गोष्ट मसाला लावूनच सांगते, म्हणून पण तिच्या गोष्टीवर विश्वासच ठेवायचा नाही. हो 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 ना.